रानातल्या बोरीला, रानातल्या बोरीला. आपल्याला कोणती कविता घ्यायची बाळांनो आता? सुगी. कोणती कविता घ्यायची? सुगी. कोणती? सध्या आपल्याला हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त कोणतं फळ दिसतं रे? आज आपण बोरं पण खाल्लीत की नाही शाळेत? आपण ॲपल बोरं खाल्ले, पण ही जी आहे ही गावरान बोर आहे. याला बघा कसे लाल, पिवळे, हिरवे असे काही बोरं पिकलेत, काही कच्चे आहेत. आणि पलीकडे ते घरटं कशाचं आहे रे? चिमणीचं आहे का सुगरणीचं आहे? बर, बारीक आपण ऑब्झर्वेशन करणार आहेत. आपण आपल्या शाळेजवळच्या शेतात आलोय आणि ह्या शेतात आपण आता मस्तपैकी तिसरीची सुगी कविता पाहणार आहे. हा, रानातल्या बोरीला. बर, मस्त घेऊयात आपण. रानातल्या बोरीला, रानातल्या बोरीला. किती सुंदर बोर आलेत बघा. तनुजाच्या मम्मीने काय केलं रे सगळ्यांसाठी? काढा केला ना? काय केला? आयुर्वेदिक काढा आहे की नाही? तुळशीचे पानं टाकून. कोणा कोणाला घ्यायचं आहे? घ्यायचं सगळ्यांना? आजींना पण घ्यायचं ना? <laughs>
शब्द आणला आहे म्हणजे
एक खंडी म्हणजे किती?
एक खंडी म्हणजे एक खंडी 20 मणी आणि 12 पायऱ्या असल्या का एक मन.
Thank you म्हणा सगळ्यांनी बाबांना.
20 मणी असले का एक खंडी, 12 पायऱ्या असल्या एक मन.
ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है, यही है रंग.